हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला झणझणीत गावरान पद्धतीनं अशी वांग्याची भाजी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी वेगळ्या पद्धतीची आहे. तर इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. आपल्याला वांगी कट करून घ्यायचे आहे. इथे मी वांग्याचे काटे असतात जे साईडचे ते सगळे काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला अर्ध देठ कट करून वांगमधनं कट करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने करा. तर पाहू शकता वांग आतमधनं अगदी पांढरं शुभ्र आहे. तर इथे मी वांगं कट करून घेतलेलं आहे. तर वांगं कट केलं की आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे वांगं काळं पडत नाही. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी वांगी कट करून घेते. तर वांगी कट करून झाल्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं खोबरं घालायचं आहे आणि खोबरं तेलावर व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे पाहू शकता खोबरं छान व्यवस्थित लाल झालेले आहे. तर आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला कांदा घालायचा. इथे मी एक मोठा कांदा घेतला होता. तर कांदा घालूनसुद्धा आपला कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना आपल्याला छोटी एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि कांद्यावर शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घातल्यानंतर लसूण आलं घालायचं आहे, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कांदा शेंगदाणे भाजल्यानंतर आपल्याला इथे 1.5 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत. इथे मी 1.5 चमचा पांढरे तीळ घालते. पांढरे तीळ घातल्यानंतर आपल्याला 1 चमचा कारळे घालायचे आहेत. कारळे घातल्यानंतर आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर परतल्यानंतर एका ताटलीमध्ये इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे मी वाटण थंड करून घेते. तर पाहू शकता वाटण थंड झालेलं आहे. तर एका साईडला ठेवूया आपण आणि आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ते सगळं वाटण घालायचं आहे. तर इथे मी सगळं ते वाटण घालून घेते. अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटण घातल्यानंतर आपल्याला ह्याची पाणी न घालता व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक वाटायची काही गरज नाही आहे, थोडंसं जाडसर असेल तरी चालेल. तर इथे मी जाडसर थोडंसं वाटण वाटून घेते. वाटण वाटून झाल्यानंतर आपण इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता इथे थोडंसं मी जाडसर वाटण वाटलेलं आहे, खूप बारीकसुद्धा नाही वाटलेलं. तर एका ताटलीमध्ये इथे मी सगळं वाटण काढून घेतलेलं आहे. वाटण काढून घेतल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते.
मीठ घातल्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी मसाले घालते. तर आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे मी छोटा अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. बेडगी मिरची पावडर, मिरची पावडर. तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला घातला तरी चालेल. मिरची पावडर घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे, हळद आणि अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायचा आहे आणि मसाले व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही जर भाजी केली ना, वांगं न खाणारेसुद्धा आवडीने खातील. तर इथे आपला सगळा मसाला छान व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. मसाला मिक्स झाला की आपल्याला वांग्यामध्ये भरायचा आहे. तर इथे मी हे मसाला वांग्यामध्ये भरून घेते. आपल्याला वांग्यामध्ये मसाला भरताना एकदम गच्च वांगं भरायचं आहे. इथे पाहू शकता, व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी त्या पद्धतीने भरा. इथे आपला सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. तर त्याच कढईमध्ये आपण भाजी करणार आहोत. तर इथे आपल्याला गरजेप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलावर छान तडतडली की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडली की आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलावर व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर आपण जे वांगी भरून घेतली होती आपल्याला ती वांगी घालायची आहेत आणि तीसुद्धा तेलावर छान व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची आहेत. तर इथे मी वांगी तेलावर व्यवस्थित परतून घेते. वांगी घातल्यानंतर आपल्याला 3 ते 4 मिनटं तेलावर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तेलावर परतताना वांगं थोडंसं मऊ होतं लगेच आणि शिजल्यासुद्धा लवकर जातं. तर इथे मी तेलावर वांगी छान व्यवस्थित परतून घेते. तर 3 ते 4 मिनटं झाल्यानंतर जो मसाला उरला होता वांग्यामधला आपल्याला तो मसाला घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मी तो मसालासुद्धा वांग्यावर व्यवस्थित असा मिक्स करून घेते. तर अजूनसुद्धा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. मसाला वांग्यावर व्यवस्थित परतला की आपल्याला पाणी घालायचं आहे.
तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी घाला. तर इथे मी पाणी घालते आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने वांग्याची भाजी केली ना तर वांगं न खाणारे सुद्धा आवडीने खातील. अगदी झटपट होते आणि खायला सुद्धा तेवढीच चविष्ट लागते. तर पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण वांग्याचा मसाला तयार करताना त्यात मीठ घातलं होतं, पण जो आपण रस्सा केलेला आहे त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला वांगं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. इथे मी वांगं व्यवस्थित शिजवून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथे पाहू शकता तुम्ही आपलं वांगं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर मी ते सुरीने चेक करून सुद्धा दाखवते तुम्हाला. तर वांगं शिजल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझी आजची वांग्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.